नमस्कार, आज मी करते मस्तपैकी खुसखुशीत अशा कोबीच्या वड्या. आपण कसं आहे, नेहमी पूर्णावरणाचा नैवेद्य असेल तर बटाटा भजी, गिलक्याची भजी किंवा मुगाची भजी असं काही करत असतो. त्याऐवजी तुम्ही जर या कोबीच्या वड्या केल्या तर खूपच छान वाटेल. त्याकरता लागणारं साहित्य आहे, कोबी घेतला मी बारीक चिरून, तांदळाचं पीठ, ज्वारीचं पीठ, रवा, बेसन, आलं मिरची लसणाची पेस्ट, मीठ, साखर, तीळ, हळद, धनेजिरे पावडर, लाल तिखट, जरासा खायचा सोडा आणि कोथिंबीर. प्रथम आपण हे सगळं साहित्य एकत्र करूया. कोबी, तिखट, धनेजिरे पावडर, हळद जराशी, तीळ घेतलेत, मीठ, साखर आणि हा ओला मसाला, आलं मिरची लसणाचा मसाला. प्रथम ते सगळं आपण एकत्र मिक्स करून घेऊ आणि त्यात मग सगळी पीठं आपल्याला घालायची. हे तांदळाचं पीठ, ज्वारीचं पीठ, रवा, बेसन हे सगळं आपण एक एक वाटी घेतलं आहे. मग कोथिंबीर आणि थोडासा खायचा सोडा घालायचा, अगदी जरासा घालायचा. त्या खायचा सोडा घातल्यामुळे आतून वडी अशी कडक राहत नाही, घट्ट अशी होत नाही, ती अशी खुसखुशीत होते, म्हणून आपल्याला खायचा सोडा घालायचा आहे. आणि मग आता थोडंसं पाणी घालून, हळूहळू पाणी घालून आपल्याला पीठ भिजवायचं आहे. पीठ एकदम घट्टही नाही ठेवायचं आणि एकदम सैलही नाही ठेवायचं. साधारण सरबरीत असं पीठ आपल्याला थापता आलं पाहिजे ताटलीमध्ये, इतपत आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे. बघा, अशा पद्धतीने हा गोळा तयार मी केला आहे. एकदम सैल पण नाही आणि एकदम घट्टही नाही. बघा, असा दाबला गेला व्यवस्थित, एकदम छान मऊ गोळा आपला पूर्ण तयार झाला आहे. आता हा मी कुकर घेतला आहे, त्यात पाणी घातलं आणि स्टँड ठेवायचे आपल्याला. हे स्टँड मी आतमध्ये ठेवते आणि त्याच्यावर आपल्याला आता ह्या ताटलीमध्ये बघा मी तेल घातलं, तेल असं पसरवून सगळं लावून घ्यायचं व्यवस्थित ताटलीला आणि त्याच्यावर आपल्याला थोडेसे तीळ भुरभुरायचे तसे, म्हणजे आपल्याला वड्या खालतून आणि वरतून दोन्हीकडनं वड्यांना तीळ छान लागेल आणि वडी एकदम खमंग खुसखुशीत अशी होईल. तिळामुळे खमंगपणा खूप छान येतो वडीला. तर अशा पद्धतीने मी आता हे पीठ त्याच्यात थापून घेते. बघा, हे असं पीठ थापलं की वरतून पण आपल्याला ह्याच्यात असे तीळ भुरभुरून घ्यायचे सगळीकडे. अशा प्रकारे तीळ भुरभुरले की आता आपल्याला ही ताटली कुकरमध्ये ठेवायची. मी माझं कुकरमध्ये ठेवते हे, कारण तयारच होतं माझं वरण भाताचं कुकर झालं होतं, कुकर गरमच होता, म्हणून मी हे कुकरमध्ये ताटली ठेवते. नाहीतर तुम्ही एरवी पातेलीत किंवा अगदी स्टीमर जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही स्टीमरमध्ये सुद्धा हे ठेवू शकता. नंतर मी त्याच्यावर झाकण ठेवते.
10 मिनिटातच आपल्या ह्या वड्या तयार होतात. बघा, 10 मिनिटात हे ताटली आपली तयार झाली आहे. छान असं वड्या मस्त तयार झाल्या. त्यात आपल्याला एकसारख्या चौकोनी आकारात कापून घ्यायच्या आहेत. तुम्ही कुठल्याही शेप त्याला देऊ शकता. आणि मी याच्यात लसूण घातला आहे. एरवी जर तुम्हाला नैवेद्याला दाखवायचं असेल तर तुम्ही लसूण न घालता वड्या करू शकता, फक्त आलं मिरचीची पेस्ट घालायची. आत्ता मला काही नैवेद्य वगैरे दाखवायचा नव्हता म्हणून मी तशाच वड्या केलेल्या, लसूण घातला आहे त्यात. तुम्ही नुसतं आलं मिरची घालूनसुद्धा करू शकता. अशा प्रकारे मी ह्या वड्या पूर्ण तयार झाल्यात. बघा, भरपूर अशा वड्या ह्या तयार झाल्यात. माझ्या 3 ताटात एवढ्या वड्या भरपूर तयार झाल्या आहेत. आता हे आपल्याला मी तेल तापायला ठेवलं आहे. खमंग असं वड्या तळून घ्यायच्यात ब्राऊन रंगाच्या, तांबूस अशा छान झाल्या पाहिजे. बघा, तेल तापल्यावर हे मी ह्या वड्या टाकल्या आहेत आणि आता त्या खरपूस अशा आपण तळून घेऊया. पद्धतीने तळल्या की मस्त खुसखुशीत आपल्याला तिळामुळे खूप खमंगपणा छान लागतो वड्यांना, त्यामुळे ह्या अशा मस्त आपण तळून घेऊ. बघा, छान तांबूस आपल्या ह्या वड्या अशा तयार झाल्या आहेत. त्या मी पेपरवर काढून घेते, म्हणजे तेल एक्स्ट्रा जर असेल तर ते निघून, तरी तेल तसं राहतच नाही याच्यात म्हणा, तेल सगळं निघूनच जातं. तेलकट अशा होत नाहीत या वड्या, मस्त होतात खुसखुशीत. आणि खरंच अगदी आपण ह्या तुम्ही कशा अगदी आधी करून ठेवल्या ना तरीसुद्धा चालू शकतात. म्हणजे मग वेळेवर फक्त आपल्याला ह्या तळायच्या असतात. म्हणजे एकीकडे आपण कोणी येणार असेल जेवायला तर एकीकडे आपण बाकीचं सगळं गरम करेपर्यंत एकीकडे ह्या वड्यासुद्धा तळल्या जातात. अशा पद्धतीने आपल्याला भजी कशी आपल्याला बुडवून ती मग टाकायला लागतात, तसं हे नाही, हे डायरेक्ट आता आपण वड्या तयार असल्या आपल्या की फक्त तळून काढायच्या आहेत. त्याच्यामुळे आपल्या खमंग खुसखुशीत वड्या ह्या तयार आहेत. सॉसबरोबर तुम्ही ह्या खायला देऊ शकता. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.
माझ्या इतर रेसिपी पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हिडिओवर क्लिक करा.